चाहिए। नमस्कार मी अतुल अशोकराव अहिरे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद आजची जी पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे यामागचा मुख्य उद्देश हाच आहे दिनांक तेरा ऑगस्ट मंगळवार रोजी महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेची जे नूतन कार्यालय आज आपण रिनोव्हेटेड जे ऑफिस तयार केलेलं आहे या स्टेट फार्मसी काउन्सिलच्या ऑफिसचं उद्घाटन मंगळवारी मुलुंड मुलुंडस्थित चौथामधला आर स्क्वेअर एल वी एस स्मार्क मुलुंड या ऑफिसचं उद्घाटन आहे या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या हस्ते या म ऑफिसचं उद्घाटन होणार आहे त्याचबरोबर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उप उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय आदित्यदादा साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हसनजी मुश्रीफ साहेब एम मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट मंत्री महोदय त्याचबरोबर धर्मराव बाबा आत्राम मंत्री महोदय फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन महाराष्ट्र राज्य श्री दिनेशजी वाघमारे सेक्रेटरी मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट आदरणीय श्री जगन्नाथजी शिंदे ऑल इंडिया केमिस्ट अँड रगिस्ट असोसिएशन महाराष्ट्र स्टेट केमिस्ट अँड रगिस्ट असोसिएशन अध्यक्ष त्याचबरोबर पी सी आय आणि एम एस पी सीचे मेंबर्स श्री मंटू कुमार पटेल फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष ह्या सर्व मान्यवरांच्या हाताने ह्या उद्गा ह्या नवीन अशा आमच्या या स्टेट फार्मसी काउन्सिलचं ऑफिसचं उद्घाटन मुलोंड या ऑफिसमध्ये होत आहे तत्नंतर अकरा वाजता कालिदास या सभागृहामध्ये पुढचा प्रोग्राम ज्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातलं पंधराशे रजिस्टर फार्मासिस्ट मग ते कम्युनिटी फार्मासिस्ट असो इंडस्ट्री असो अॅकॅडमिक असो हेल्थकेअर रेग्युलेटरीमधले काम करणारे फार्मासिस्ट असो हे सर्व महाराष्ट्रातील फार्मासिस्ट तिथे येत आहेत आणि मग या सुद्धा या अद्यावत ज्या प्रकारचं डिजिटलायझेशन युग आहे या युगामध्ये तोसुद्धा कुठेतरी ज्ञात व्हावा या दृष्टीने एक तासाचं से सेशन आहे ज्याच्यामध्ये प्रिपेरिंग फार्मासिस्ट फॉर टेक्नॉलॉजी एज या नावाचं आम्ही एक एक तासाचं से सेशन ठेवलं आहे त्याचबरोबर आमच्या या परिषदेचे काही माजी सदस्य म्हणजे मागील तीन टम तीन टम आमच्या पूर्ण झाले आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष सचिव अध्यक्ष उपाध्यक्ष त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर सदस्य हेस मागील तिघं जे आमचे सदस्य आहेत या सगळ्यांना आम्ही बोलवलं आहे मागील पंचवीस वर्षापासलं या स्टेट फार्मसी काउन्सिलसाठी त्यांनी जे महत्त्वाचं योगदान दिलं आहे तर ते त्यांच्या योगदानासाठी त्यांचा सन्मान आणि सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे त्याचबरोबर काही अॅकॅडमिक्सचे लोकंसुद्धा तिथं येत आहेत त्यांचासुद्धा आम्ही सत्कार सोहळा या सगळ्या प्रोग्राममध्ये आम्ही ठेवला आहे हा सगळा प्रोग्राम आम्ही यूट्यूबवर लाईव्ह केला आहे कारण महाराष्ट्रभर चार लाख तीस हजार रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहेत तर या सगळ्या रजिस्टर्ड फार्मासिस्टला या स हा सत्कार सोहळा आणि जे आमचं सेशन आहे या सेशनची सगळ्यांना माहिती मिळावी या दृष्टीने आम्ही यूट्यूब चॅनलद्वारे आम्ही या सगळा सोहळा लाईव्ह आम्ही प्रक्षेपित करत आहेत आणि या चॅनलची यूट्यूबची जी लिंक आहे की आमची जी वेबसाईट आहे एम एस पी सी इंडिया डॉट गोआरची याच्यावर आम्ही प्रक्षेपित केली आहे आमच्या या संस्थेचा फार्मासिस्ट या संस्थेचा खराब आणि पहिला मूळ उद्देश हाच आहे की महाराष्ट्रभरामध्ये डिप्लोमा डिग्री आणि फार्म होऊन जे काय रजिस्टर जे काही फार्मसिस्ट शिक्षण घेऊन बाहेर येत असतात या सगळ्या फार्मसिस्टचं रजिस्ट्रेशन हे आमच्या स्टेट फार्मसी काउन्सिलमध्ये होत असतं रजिस्टर फार्मासिस्ट म्हणून ते आमच्याकडे नोंदवले जातात तदनंतरच ते त्यांच्या व्यवसायासाठी त्यांच्या नोकरीसाठी ते पुढे जात असतात या सगळ्या रजिस्टर्ड फार्मासिस झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्रभर या सगळ्या फार्मसीसाठी आम्ही काही अभ्यासक्रम डेव्हलप केले आहेत ज्याच्यामध्ये आम्ही सोळा ते अठरा मॉड्यूल तयार केलेत आणि याच्यातनं निरंतर म्हणजे मागील पंधरा वर्षापूर्वीचा पन्नास वर्षापूर्वीचा जे मी फार्मसिस्ट रजिस्ट्रेशन त्यावेळेस घेतला असेल तोसुद्धा आजच्या या युगामध्ये प्रशिक्षित झाला पाहिजे या उद्देशाने आम्ही हे सगळे कोर्सेस घेत घेतले पाहिजे नवनवीन जे काही चेंजेस या फार्मसी प्रोफेशनमध्ये येत आहेत त्याच्याबद्दलची अशी माहिती आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक फार्मासिस्टला झाली पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही हे सगळे प्रोग्राम्स आम्ही महाराष्ट्रभर घेत आहोत